यवतमाळ जिल्हा दिशा समिती सभेला अधिकारी गैरहजर असल्यानं खासदार भावना गवळी या चांगल्या संतापल्या. यावेळी त्यांनी सरकारी बाबूंची खरडपट्टीही काढली, तसंच या अधिकाऱ्यांना समज द्या अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांना केल्या. सभेत विविध विषयांवरील प्रश्न उपस्थित होत असताना त्या ठिकाणी बांधकाम विभाग अभियंता, भूमी अभिलेख विभागाचे अधीक्षक, वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह पीक विमा प्रतिनिधी देखील गैरहजर होते.
मी मोहीम काढणार आहे. मी प्रत्येक बँकमध्ये जाणार आणि मी जर बँकमध्ये गेले ना तर मी डायरेक्ट तिकडे दिल्लीला सगळं हे करेल.
जनता सरकारी लाभापासून वंचित असताना अधिकारी मात्र सुस्त असल्यानं भावना गवळींनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
मग सगळ्यांची तुमची पळता भुई थोडी होऊन जाईल. कसं नाही, आता मी मोहीम काढणार आहे. मी प्रत्येक बँकमध्ये जाणार आहे आणि मी जर बँकमध्ये गेले ना तर मी डायरेक्ट तिकडे दिल्लीला सगळं हे करेल. मग सगळ्यांची तुमची पळता भुई थोडी होऊन जाईल. कसं आहे, आम्ही एखादी गोष्ट प्रेमाने सांगतोय याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही ती गोष्ट उगीच लाईटमध्ये घ्यायची. इथे रोजगार हा प्रश्न फार मोठा प्रश्न आहे. रोजगार मिळावायला हजारो नाही लाखोच्या संख्येने युवक येऊन राहिले आणि तुम्ही त्यांना जर दाद देत नसाल लीड बँक म्हणून तुम्ही मला सांगा काय आतापर्यंत केलं? कलेक्टर साहेब तुमच्या आठवड्याला दर आठवड्याला बैठक घेतात, का रिझल्ट येत नाही आम्हाला? याचं उत्तर द्या. लावा तुमच्या साहेब यांची एक बैठक लावा, मला एक बैठक करायची त्यांच्या सगळ्या लोकांची. प्रत्येक मला प्रत्येक गावचं तुम्ही हे द्या की तुमच्या किती गावामध्ये आतापर्यंत दिलं, तालुका वाईज मला सगळं द्या डिटेल. हे चुकीचं होऊन राहिलं तुमच्याकडनं. बँक पण आमच्या लोकांच्या इतक्या हवी झाल्या आहेत आणि तुमच्या बँकेमध्ये काय जाते? मागच्या वेळेला इकडे महागाव तालुक्यामधल्या त्या बँकेमध्ये पुसद साईडला महागाव तालुक्यातल्या आजूबाजूला सगळे आहे. काय चालतं तुमच्या महागावच्या शाखेमध्ये? तुमचे दलाल इकडे तिकडे फिरतायत. दलालाशिवाय गरीब पोराला त्या महिलेला रोजगार मिळवण्यासाठी किंवा त्याला रोजगार निर्माण करण्यासाठी तुम्ही मदत करत नाही. दलालाच्या माध्यमातून लोकांचे केस.